नमस्कार मित्रांनो, नादखुळा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. बघा, आपल्या पिल्लांना, काही पिल्लांना सुस्ती चढलेली आहे, म्हणजेच त्यांना ताप वगैरे असू शकतो. त्यांनी खाद्य पण खाल्लेलं नाही आहे, खाल्लेलं असेल तर कमी खाल्लेलं आहे आणि एका जागेवर सुस्त असे उभे आहेत. तर त्यासाठी मी हे लेक्झिन पावडर आणलेली आहे, जे या सर्व पिल्लांना पण पाजून देणार आहे. आता यांनी खाद्य खाल्लेलं आहे, बघा खाद्य खात आहे ते. खाद्य खाल्ल्याच्या नंतर त्यांना आता ताण लागलेली आहे. मी सकाळपासून पाणी टाकलं नाही आणि याच्यातली मी पावडर याचे फक्त चार भाग करणार आहे, म्हणजे हे चार वेळा दिल्या गेलं पाहिजे. पाच पाच ग्रॅम देणार आहे, वीस ग्रॅमची पुडी आहे. आणि सोबतच अल्बोमार पण आणलेला आहे, जे की पिल्लांना जंत वगैरे झाले असतील तर ते पण कवर करते. आणि हे जंताचे औषध याच्यासाठी राहते की पिल्लांची जी ग्रोथ होत आहे, जे खाद्य खात आहेत ते त्याच्या अंगी लागावी म्हणून, नाहीतर त्यांना जर जंत झाले तर त्यांच्या अंगी लागत नाही. आणि आणखीन एक एक नवीन प्रयोग आपण करत आहोत की जो की हे बघा, हे तुम्हाला दिसत आहेत तित्राचे अंडे. बघा, हे तित्राचे अंडे आहेत आणि आपली कोंबडी एक खूळ झालेली आहे. तर हे सहा तित्राचे अंडे आहेत. तर आपण हे सहाच्या सहाही अंडे आपण जे कोंबडी खूड झालेली आहे त्या कोंबडीखाली ठेवणार आहोत. आणि या सहा अंड्यापासून आपल्याला असा रिझल्ट बघायचा आहे की आपण या सहा अंड्यापासून आपण तीस रुपयाचे हे अंडे आणलेले आहेत, तर या तीस रुपयापासून आपण सहा महिन्यात किती रुपये कमवू शकतो किंवा किती रुपये आपण इथं तयार करू शकतो, किती रुपयाचा माल आपण तयार करू शकतो. तर सहा अंड्यापासून बहुतेक <clears throat> दोन महिन्यातच हे पिल्ले अंड्यावर येतात. तर आता सहा पक्षी जर याच्यात नर मादी निघाले तर बघूया किती रिझल्ट आपल्याला निघणार आहे. तर बघा, एकदम हातावर, तळ हातावर आपल्या सहाच्या सहा अंडे बसलेले आहेत. जवळपास आपल्या हातावर दहा अंडे बसू शकतात, एवढी छोटी साईज आहे यांची. आणि कोंबडी खाली जर ठेवतो म्हटलं तर तीस अंडे पण कोंबडी हे घोळू शकते. आणि सतरा दिवसातच यातून पिल्ले निघतात. तर आपण कोंबडीच्या समोर ठेवत आहोत हे अंडे. कोंबडी हे अंडे घेते की नाही घेत बघूया. बहुतेक घेणार तर नाही आहे, कारण की तिच्या अंगाखालीच ठेवून द्यावे लागतील. हा एक वेगळाच प्रयोग आहे आपला. यामध्ये बघूया कितपर्यंत आपण सक्सेस होतो का, कोंबडी आपली तित्राचे पिल्ले काढते की नाही. तर जर काढले तर फारच चांगलं, नाही काढले तर तीस रुपयाचा आपला लॉस होणार आहे. जास्तचा काही लॉस होणार नाही. बघा, तुमच्या डोळ्यासमोर बघा तुम्ही की हे अंडे आतमध्ये ओढलेले आहेत.
म्हणजे याचा अर्थ की आता हे या अंड्यांना ऊब देणार आहे आणि ऊब दिल्याच्या नंतर सतरा दिवसात आजपासून यातून पिल्लं तयार होऊन निघतील. बघा बघा कशी ॲडजस्ट करत आहे. तुम्हाला लाईव्ह असं व्हिडिओ बनवलेला आहे मी आता. मी की जबरदस्तीने ठेवलेले नाही, तिच्यासमोर ठेवले फक्त आणि समोरचे अंडे तिनं आतमध्ये घेतले आणि व्यवस्थित सेट पण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन आयडियाज हे प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील.